नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याचा लाभ मिळायला लाडक्या बहिणींना उशीर का होत आहे? तर पडताळणी जी सगळीकडे सुरू आहे हे कारण आहे का? कारण की आता प्रत्येकच हप्ता हा द म्हणजे प्रत्येक हप्ता जो दर महिन्याला जो मिळत आहे लाडक्या बहिणींना त्या लांबणीवरच जात आहे आणि भरपूर अशा बहिणींमध्ये आता संभ्रम आहे सोशल मीडियावर, म्हणजे माहिती नाही की विरोधक लोक बोलत आहेत की आता योजना ही बंद होण्याच्या मार्गावर आहे असं. तर काय आहे सत्य या पाठीमागचं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी तुम्ही comment करा. मी आजच बारा वाजता जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये मी सर्व सांगलीचे अपडेट, सांगली जिल्ह्याचे अपडेट मी तुम्हाला दिलेले आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि सांगली जिल्ह्यामध्ये किती बहिणी पात्र आहेत, किती बहिणी अपात्र आहेत आणि आता पडताळणी तिथे नव्वद टक्के सुरू झालेली आहे, नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे सांगली जिल्ह्याची पडताळणी. आणि त्यामध्ये जवळजवळ किती बहिणी ह्या पात्र ठरल्या आहेत आणि किती अपात्र ठरलेल्या आहेत हे संपूर्ण मी सविस्तर आणि डिटेल्स माहिती दिलेली आहे. आजच तो बारा वाजता तो व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही नसेल पाहिला तर लवकर जाऊन आठवणी तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण सांगली जिल्ह्याचे अपडेट कळेल की त्यामध्ये तुम्ही पात्र म्हणून ठरला आहात का हे तुम्हाला सर्व डिटेल्स कळेल. तर लाडक्या बहिणी, आपण आजचा व्हिडिओ आता सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी, कारण की आपण बघतच आहात की जसे एप्रिल महिन्यापासून म्हणजे मार्चपासूनच, मार्च महिन्यामध्ये जेव्हा हा अर्थसंकल्प मांडला गेला तेव्हापासनं लाडक्या बहिणींना प्रत्येक हप्ता हा म्हणजे ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात न मिळता तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता एप्रिलमध्ये मिळत आहे, एप्रिलचा हप्ता मेमध्ये मिळत आहे, मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये मिळत आहे, जून महिन्याचा हप्ता जुलैमध्ये मिळत आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये आणि आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळत आहे सप्टेंबरमध्ये. तर अशा पद्धतीने ही सगळी सायकल सुरू झालेली आहे सरकारची, जेव्हापासनं मार्च महिन्यापासून सरकारने अर्थसंकल्प मांडला तेव्हापासनं. तर परंतु आता अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही. तर हरकत नाही, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे ताई की तुम्ही अजिबात काळजी करू नका. ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही त्या बहिणींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे की बघा, तुम्ही पात्र आहात तर तुमचा लाभ कुठेही जाणार नाही, फक्त एवढेच आहे की थोडा उशीर होत आहे. तर उशीर का होत आहे तेच आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण राज्यभरामध्ये आता ही पडताळणी प्रक्रिया ही जोरात सुरू झालेली आहे. संपूर्ण राज्यभरात पडताळणी प्रक्रियेने वेग धरलेला आहे, कारण की आता हप्ता मिळायला उशीर का होत आहे तर पडताळणीमुळे का? तर हो, पडताळणी प्रक्रियेमुळेच लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता यायला उशीर होत आहे. आणि ज्या म्हणजे सव्वीस लाख ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांचा जो लाभ थांबवलेला आहे तर त्यामुळे सरकारचे जवळजवळ साडेचार कोटी रुपये सरकारचे वाचलेले आहेत. तर साडेचार कोटी सरकारचे वाचल्यामुळे आता सरकारला म्हणजे हाच विचार आहे सरकारच्या मनामध्ये की आता ही जी पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे सरकारने, संपूर्ण महाराष्ट्रभरातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरातील लाडक्या बहिणी ज्या सव्वीस लाख बहिणी ज्या आहेत त्यांचा लाभ तर सरकारने थांबविलेलाच आहे, परंतु आणखीन महत्त्वाचे काय तर आता या बहिणींबरोबरच म्हणजे आता ही जी पडताळणी प्रक्रिया सुरू आहे तर या पडताळणी प्रक्रियेबरोबरच आणखीन सरकारला अपात्र बहिणी मिळतात का? कारण की जर या सव्वीस लाख बहिणींसोबतच आणखी सरकारला जर काही अपात्र बहिणी आढळून आल्या तर सरकारचे पुन्हा आणखीन पैसे सरकारचे वाचणार आहेत. तर बघा, काही अंशी तर आपण हे बरोबर आहे असे म्हणूया, कारण की ज्या बहिणींना आवश्यकता नाही आहे, ज्या बहिणी श्रीमंत आहेत, ज्या बहिणींच्याकडे स्वतःचं घर आहेत, ज्या बहिणी नियमांमध्ये आणि निकषांमध्ये बसत नाही आहे अशा बहिणी म्हणजे आणि अजून ज्या बहिणी ज्या बहिणींकडे कार आहे, स्वतःचं घर आहे किंवा त्यांच्याकडे जमीन आहे वगैरे वगैरे, म्हणजे थोडक्यात म्हणजे काय तर ज्या बहिणींना आवश्यकता नाही आहे, ज्या बहिणी निकषांमध्ये नाही बसत अशा बहिणींनीसुद्धा सरकारचा लाभ घेतलेला आहे आणि आता अशा बहिणींकडनं सरकार तर लाभ परत घेणार नाही आहे हे मात्र तितकंच खरं आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं काय तर ज्या बहिणी गरजू आहेत, ज्या बहिणी पात्र आहेत अशा बहिणींपर्यंत सरकारचा हा लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचावा म्हणूनच हे सरकारचे प्रयत्न सुरू आहे. आणि आता या पडताळणी प्रक्रियेला मात्र जोरात सुरुवात झालेली आहे. संपूर्ण राज्यभरात ही पडताळणी सुरू आहे. पुण्यामध्ये सुरू आहे, सांगलीमध्ये सुरू आहे, सोलापूरमध्ये सुरू आहे. सोलापूरचं अपडेट काय आहे यावरही मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ आणणारच आहे, परंतु आज मी तुम्हाला इन शॉर्ट सांगते, सोलापूरमध्ये सुद्धा जवळजवळ एक हजार अशा बहिणी आहेत की त्या बहिणी म्हणजे अपात्र झालेल्या आहेत. आणि सोलापूरचा जो आकडा आहे ना तो आता म्हणजे आजचं जे मी अपडेट आहे ते तुम्हाला सांगत आहे, कारण की सोलापूरमध्ये ही पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, परंतु लाडक्या म्हणजे बहिणींची जी पडताळणी करताना अंगणवाडी सेविकांना ज्या बहिणी आहेत त्यांनी फॉर्म भरलेले आहेत अशा बहिणींचे पत्तेच त्यांना व्यवस्थितरित्या मिळत नाही आहेत अंगणवाडी सेविकांना, कारण की अशा पद्धतीने त्यांना भरपूर अडथळे येत आहेत अंगणवाडी सेविकांना. त्यामुळेच हे कारण आहे की अजूनपर्यंत म्हणजे हे काम संपूर्णपणे सोलापूरचं काम जे आहे हे पूर्णपणे पूर्ण गे म्हणजे पूर्ण झालेलं नाही आहे, पूर्णतेला ते काम पूर्ण गेलेलं नाही आहे, पडताळणी ही शंभर टक्के झालेली नाही आहे. तर सर्व लाडक्या बहिणी पडताळणीमुळेच हप्ता यायला उशीर होत आहे हे शंभर टक्के हे कारण आहे, हे खरं आहे.
कारण की बघा, सरकारचं हेच हाच उद्देश आहे की आता सव्वीस लाख बहिणींचा जो लाभ थांबवलेला आहे त्यामधील पात्र ज्या बहिणी आहेत त्यांना लाभ मिळणारच आहे, याबद्दल तर शंका नाही आहे. आणि ज्या बहिणी ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही आहे अशा बहिणींचा पण लाभ थांबवलेला आहे, तर अशा बहिणींना लाभ शंभर टक्के मिळणार आहे. परंतु आता ही पडताळणी प्रक्रिया जी आहे ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आता सगळे तुमचे जे काही राहिलेले हप्ते आहेत ते मिळतील. परंतु आता पडताळणी प्रक्रिया बघा कशी आहे, तर सांगली जिल्ह्यामध्ये तर नव्वद टक्के पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सोलापूरची प पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुणे पुणेची सुद्धा पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. नाशिकची प पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. नंतर संभाजीनगर येथील सुद्धा पडता पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता तुम्हाला संपूर्ण प्रत्येक जिल्ह्याचं सर्व सविस्तर मी तुम्हाला अपडेट देण्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचे सेपरेट व्हिडिओ आणेन की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पडताळणी झालेली आहेत, किती महिला पात्र आहेत, किती महिलांना लाभ थांबवला आहेत आणि किती महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तर याबद्दल आपण प्रत्येक जिल्ह्याचे सेपरेट व्हिडिओ आणूया पडताळणी प्रक्रियेबद्दल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत तर खूप ठिकाणी काय म्हणजे विरोधक असा अशी म्हणजे काय म्हणतात त्याला असं व्हायब्रेशन्स का निर्माण करतायत, असे अफवा निर्माण करतायत सगळीकडे की योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहे असं. तर लाडकी बहीण योजना तर ही अजिबात बंद होणार नाही आहे, हे मात्र तितकंच त्रिवार सत्य आहे. कारण की लाडकी बहीण योजनेमुळेच सरकार आपलं महायुतीचं सरकार जे आहे हे निवडून आलेलं आहे. आणि ना प्रत्येक याच्यामध्ये सर्व मंत्री साहेब जे आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, हे सगळेजण प्रत्येक वेळेला सांगत आहेत की लाडकी बहीण योजना ही कदापिही बंद पडणार नाही. अजून पाच वर्ष ही योजना नित्यनियमित सा सुरू सुरूच राहणार आहे, सातत्याने चालूच राहणार आहे. फक्त काय आहे प्रॉब्लेम काय आहे आता, तर पडताळणी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळेच सर्व लाडक्या बहिणींना हप्ता यायला उशीर होत आहे. तर जसे ही पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण होण्याच्या मार्गावर येईल तसेही लगेचच जी आर हा काढला जाईल आणि लगेचच लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता पण येणार आणि ज्या बहिणींचा जून आणि जुलैचा हप्ता राहिलेला आहे अशा बहिणींनासुद्धा जून जुलैचा हप्ता मिळेल आणि ज्या बहिणी पात्र आहेत अशा सगळ्या बहिणींना सर्व राहिलेले हप्ते मिळणार आहेत. तर हे आहे आजचे आणि सर्व खरे अपडेट. आपणास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सगळे खरे आणि सत्य अपडेट असते. तर सर्व लाडक्या बहिणी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा.